नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे आणि हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी खूप उपयोगाचा ठरणार आहे. मित्रांनो, आपण सगळे जाणतो की दिव्यांग बांधवांना योग्य संधी, योग्य मार्गदर्शन आणि आर्थिक मदत मिळाली तर ते स्वतःचा व्यवसाय उभा करू शकतात आणि स्वावलंबी होऊ शकतात. आणि हाच मार्ग म्हणजे दिव्यांग बचत गट. दिव्यांग बचत गट स्थापन करून तुम्हाला काय मिळू शकते? सरकारी प्रशिक्षण, बँक कर्ज, शासकीय अनुदान आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर एकदा बचत गट तयार झाला की सरकार तुमच्या मागे उभं राहतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कोणते कागदपत्र लागतात, कुठे रजिस्ट्रेशन करायचं, किती सभासद लागतात, किती अनुदान मिळतं आणि कर्ज कसं मिळतं याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि कोणताही पॉईंट स्किप करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट स्पष्ट सांगतो. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिव्यांग बचत गटाबद्दल A to Z माहिती मिळणार आहे. म्हणजे नेमकं काय, सगळ्यात आधी आपण समजून घेणार आहोत बचत गट म्हणजे नेमकं काय असतं. त्यानंतर हा बचत गट तयार करण्यासाठी किती लोक लागतात, 5 लोक की 10 लोक की जास्त लागतात. मग पुढचा महत्त्वाचा प्रश्न, कोणती कागदपत्र लागतात आणि काय आवश्यक आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत हा बचत गट कुठे नोंदणी करायचा, ग्रामपंचायतमध्ये की बँकेमध्ये, आणि प्रक्रिया कशी असते. आणि हो, सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, या गटातून किती कर्ज मिळतं, किती अनुदान मिळतं आणि ते कोणत्या योजनेखाली मिळतं, आणि शेवटी या गटाचा फायदा काय, हा गट तयार केल्याने तुमच्या जीवनात काय बदल होऊ शकतो, या सगळ्याची संपूर्ण आणि सोपी माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण एक माहिती चुकली तर संधीही चुकते. आता सर्वात महत्त्वाचा भाग, दिव्यांग बचत गट कसा बनवायचा. खूप लोकांना वाटतं की यासाठी मोठी प्रक्रिया आहे, पण खरं सांगायचं तर प्रक्रिया खूप सोपी आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर किमान 10 ते 20 दिव्यांग बांधव मिळून हा बचत गट तयार करू शकतात. उदाहरण म्हणून तुमच्या गावात 12 किंवा 15 दिव्यांग व्यक्ती असतील तर हे सगळे मिळून एक बचत गट बनवू शकतात. आणि तुम्ही शहरी भागात राहत असाल तर गटाचा आकार थोडा कमी असतो, तिथे 10 ते 15 लोकांपर्यंत गट तयार करता येतो. म्हणजे साधा नियम लक्षात ठेवा, 10 लोकांपासून गट सुरू होऊ शकतो आणि ग्रामीण भागातील जास्तीत जास्त 20 लोक आणि शहरी भागात 15 लोकांपर्यंत गट तयार होऊ शकतो. इतकं केल्यावर तुमच्या बचत गटाची सुरुवात होते.
आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, दिव्यांग बचत गट बनवण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात? खूप लोक या ठिकाणी अडकतात, पण काळजी करू नका, कागदपत्रे अगदी सामान्य आहेत आणि बहुतेक लोकांकडे आधीपासूनच असतात. गटातील प्रत्येक सभासदाकडे ही कागदपत्रे असणे गरजेचं आहे. नंबर 1, दिव्यांगता प्रमाणपत्र किंवा UDID card हे सर्वात महत्त्वाचं आहे. यावरून त्या व्यक्तीची पात्रता ठरते. नंबर 2, आधार कार्ड, ओळख आणि सत्यापनासाठी. नंबर 3, पॅन कार्ड, भविष्यातील कर्ज, आर्थिक व्यवहार किंवा व्यवसायासाठी आवश्यक. नंबर 4, रहिवासी दाखला, तुम्ही त्या गावातील किंवा शहरात राहत आहात याचा पुरावा. नंबर 5, रेशन कार्ड, ओळख आणि कुटुंबांचा पुरावा म्हणून वापरलं जातं. Number 6, passport size photo, form registration आणि बँकेच्या नोंदणीसाठी आवश्यक. जर ही सर्व डॉक्युमेंट्स तयार असतील तर तुमचा बचत गट तयार करण्याची प्रक्रिया आणखी जलद होते. आता पुढचा महत्त्वाचा भाग, हा गट रजिस्टर कुठे करायचा? खरं तर नोंदणी करण्याच्या दोन पद्धती आहेत. नंबर 1, ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये नोंदणी. सर्वात पहिले तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीत किंवा पंचायत समितीत जाऊन अर्ज करायचा. तिथे तुमच्या गटाची नोंदणी होते आणि एक अधिकृत रजिस्ट्रेशन नंबर दिला जातो. हा नंबर खूप महत्त्वाचा आहे, कारण याच नंबरवरून तुम्हाला पुढे प्रशिक्षण, सरकारी योजना, अनुदान आणि प्राधान्य सुविधा मिळायला सुरुवात होते. दुसरी पद्धत, बँकेत खाते उघडून नोंदणी. दुसरा पर्याय म्हणजे बँकेत तुमच्या गटाचे खाते उघडणे. खाते उघडताना तुम्हाला गटातील सदस्यांची नावे, गटाची पहिली मीटिंग कधी झाली, दर महिन्याला किती बचत करणार, नियम आणि अटी या सगळ्यांचा एक प्रस्ताव तयार करावा लागतो. हा प्रस्ताव बँकेला दिल्यानंतर बँक तुमचा गट अधिकृतपणे नोंदवते आणि पासबुक देते. म्हणजे साधं लक्षात ठेवा, गट तयार, नोंदणी ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती, बँकेत खाते, योजना, अनुदान मिळणं सुरू. आता जाणून घेऊया पैसे भरावे लागतात का? हो मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा प्रश्न येतो, गट सुरू केल्यानंतर पैसे भरावे लागतात का? उत्तर आहे हो. गट सुरू झाल्यावर पहिले 3 ते 6 महिने गटातील प्रत्येक मेंबरने थोडी थोडी रक्कम जमा करायची असते. ती रक्कम किती, 100 रुपये असो, 200 रुपये असो किंवा 500 रुपये असो, हे गट ठरवतो. ही रक्कम आपल्या गटाच्या बँक खात्यात जमा केली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे ही बचतच पुढे गटाला कर्ज मिळवण्यासाठी आधार बनते. म्हणजे काय, जास्त बचत जास्त विश्वास आणि त्यानुसार बँक कर्ज मंजूर करते. तर मित्रांनो, सुरुवातीचे काही महिने थोडे पैसे जमा करणे आवश्यक आहे. हे फायदेशीर आणि भविष्यासाठी खूप आवश्यक आहे. आता जाणून घेऊया कर्ज आणि अनुदान. ठीक आहे मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, गट तयार केल्यानंतर पैसे मिळतात का, कर्ज मिळतं का? तर उत्तर आहे हो. गट बँकेत नोंदणी झाल्यावर आणि काही महिन्याची बचत दाखवल्यावर बँकिंग नियमानुसार तुम्हाला व्यवसायासाठी कर्ज मिळू शकतं. म्हणजे काय? गटाने पैसे जमा केले, विश्वास निर्माण झाला, हो तुम्ही व्यवस्थित काम करत आहात, आता आम्ही तुम्हाला मदत करू. पण एवढंच नाही, पंचायत समितीतून दिव्यांगांसाठी वार्षिक 1% राखीव निधी असतो. याचा फायदा काय? काही वेळा 100% अनुदान आणि फुकट प्रशिक्षण मिळू शकतं. इथे कोणते प्रशिक्षण मिळते? शिवणकाम, संगणक प्रशिक्षण, ब्युटी पार्लर कोर्स आणि लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन. म्हणजे साधं काय? गट बनवा, थोडी बचत करा आणि मग प्रशिक्षण प्लस कर्ज प्लस अनुदान हे सगळं मिळू शकतं. तुम्हाला कोणतं प्रशिक्षण उपयोगी पडेल, शिवणकाम की संगणक? कमेंटमध्ये लिहा. पाहू किती जण कोणत्या क्षेत्रात जायला इच्छुक आहेत. आता जाणून घेऊया सर्वात मोठा फायदा, भविष्यात पतसंस्था स्थापन करण्याची संधी. म्हणजे आता सगळ्यात भारी गोष्ट सांगतो. काय माहीत, हा बचत गट फक्त आजच्या मदतीसाठी नाही, तर भविष्यात मोठी ताकद बनू शकतो. जर गटात सदस्य वाढले, गट व्यवस्थित चालला, बचत आणि व्यवहार सातत्याने झाले, तर पुढे जाऊन दिव्यांग पतसंस्था किंवा पतपेढी देखील स्थापन करता येते. याचा फायदा काय? सदस्यांना स्वतःच्या गटातूनच कर्ज मिळेल. जास्त पेपरवर्क, धावपळ, सरकारी ऑफिसचे फेरफटके कमी होतील. नियम साधे, सभासद फी 1000 रुपये, मिळणारा नफा दोघांना फायदा, गटाला आणि पतसंस्थेला. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट, हा गट फक्त गावापुरता मर्यादित राहत नाही. हळूहळू तालुका, मग जिल्हा आणि त्यानंतर पुरे राज्यभर विस्तार होऊ शकतो. म्हणजे आज हा एक छोटा बचत गट असला तरी उद्या तुम्ही सक्षम, स्वावलंबी आणि स्वतःचा आर्थिक संघटन चालवणारे नेतृत्व बनू शकता. आता जाणून घेऊया फायदे एकत्र. चला तर आता एका मिनिटात बघूया, हा दिव्यांग बचत गट केल्यावर तुम्हाला एकाच ठिकाणी किती गोष्टी मिळतात. पहिली गोष्ट, प्रशिक्षण, म्हणजे नवीन कौशल्य शिकायला मिळतं. दुसरी गोष्ट, प्रमाणपत्र. हे सर्टिफिकेट भविष्यात नोकरी किंवा व्यवसाय करताना खूप उपयोगी पडतं. तिसरं, कर्जाची सुविधा. बँक तुमच्या गटावर विश्वास ठेवते आणि आर्थिक मदत देते. चौथं, अनुदान. सरकारकडून फुकट मदत मिळू शकते. पाचवं, रोजगाराची संधी. कौशल्य आणि प्रशिक्षण मिळाल्यानंतर नोकरी किंवा काम सहज मिळू शकतं. सहावं, व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी. शिवणकाम, संगणक, ब्युटी पार्लर, जे योग्य वाटेल ते काम सुरू करता येतं. आणि शेवटी सर्वात मोठं, आर्थिक स्वावलंबन. म्हणजे मदत मागायची नाही, स्वतः कमवायचं. तर मित्रांनो, हा फक्त गट नाही, तुमचं भविष्य बदलण्याची संधी आहे.
तर मित्रांनो, जर तुम्ही किंवा तुमच्या गावातील दिव्यांग बांधव हा बचत गट सुरू करण्यास तयार असाल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, आमचा गट तयार होत आहे. आणि हो, आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला शेती आणि सरकारी योजना आणि sanjay_gandhi_niradhar_yojana याबद्दल दररोज अपडेट हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप लिंकला क्लिक करा आणि लगेच व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तिथे तुम्हाला रोजचे अपडेट मिळतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.